जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर दिनांक बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज शेवगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातील क्रांती चौक या ठिकाणी पाकिस्तानचा ध्वज जाळून पाकिस्तान, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत निषेध करण्यात आला जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला करून गोळ्या घालून ठार मारले आहे यावेळी दहशतवाद्यांनी तुम्ही हिंदू आहात का असे विचारून अनेकांना ठार मारले आहे या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले आहेत दिवसेंदिवस कट्टर धर्मांधपणा वाढत चालला आहे काश्मीरमध्ये येऊन हल्ला करून दहशतवाद्यांनी व्हिडिओ व्हायरल केले आपल्याच भारतीय सैनिकांचा ड्रेस कोड घालून भारतात प्रवेश करून दहशतवादी हल्ले करत आहेत यांना वेळीच आवर घालणे ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे पहलगाम मध्ये घडलेली घटना ही देशाला काळीमा फासणारी आहे धर्म विचारून गोळ्या घातल्या जात आहेत अशा घटना मानवतेला कलंक आहे पुलवामा हल्ल्यात उत्तर यावेळी देखील देणे गरजेचे आहे आणि हीच खरी हल्ल्यात मृत्यू झालेल्या बांधवांना श्रद्धांजली ठरेल जम्मू आणि काश्मीर हा भाग भारताचा स्वर्ग मानला जातो आणि असे दहशतवादी हल्ले वारंवार घडत राहिले तर याचा नरक व्हायला वेळ लागणार नाही अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी केंद्र सरकारने कठोर पावले उचलून दहशतवाद्यांचा बिमोड करावा अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली दोन दिवसापूर्वी हल्ल्याच्या आज सकल हिंदू पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे रोज या गोष्टीचं वाटतो अजूनही झोपलेला हिंदू जागा होत त्या त्या नाही धर्म विचारून त्यांना मारण्यात आहे मग इतकं जर छंडपणा जर एवढं जर होत असताना हिंदू जर झोपलेला असेल त्याचा काही उपयोग नाही आमची एक विनंती आहे मोदी साहेबांना आता हे दरवेळेचं रोज रोजचं मरण पास करून एकदाच काय होतं फैसला करून एक तर ते राहते न तर आपण राहू एवढंच आमचं धोरण आमची मागणी आहे की आता मोदी साहेबांनी ॲक्शन घ्यायला पाहिजे दुसरी गोष्ट अशी की गेल्या दोन दिवसापासून आम्हाला असं जाणवत आहे की गाजापट्टीत झालेल्या हल्ल्याचा निषेध होत होता पण आज भारतात झालेल्या हल्ल्याचा भारतात राहून काही लोक निषेध करत आहेत ही मोठी शोकती आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की आता फैसला हवा धन्यवाद हिंदू इतकी बात करेगा वही वैगे वैगे राज करेगा ही घोषणा आम्ही लहानपणापासून देतोय आता आमच्या म्हातारपणी हिंदू हिताचं सरकार देशात आलेलं आहे माझी सरकारला विनंती आहे मी आता शहगावच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं तर शहगाव शांत आहे असं तुम्ही वरती वृत्त पाठवा आपला मान्य पंतप्रधान अंतर्गत सुरक्षेमुळे थोडे शांत बसलेले आहेत माझी त्यांना विनंती आहे का अंतर्गत सुरक्षा तुम्ही आता राम भोरसे सोडा आणि दोन एकशे पंच्याण्णव देशाच्या यादीतला एक नालायक पाकिस्तान कायम तो मिटून टाका आपला वीर जवान त्यांचं रक्त दोन दिवसापासून खळखळत आहे रक्त तापलेलं आहे अनेक मिलिटरीतले जवान माझे मित्र आहेत अनेकांशी माझं फोनवर बोलणं झालेलं आहे जवान आपले जवान आपले तयार आहेत फक्त शासनाचा मान्य राष्ट्रपतीचा आणि मान्य पंतप्रधानांचा आदेशाची ते वाट पाहत आहेत माझी मान्य पंतप्रधान आणि मान्य पंत राष्ट्रपतींना विनंती आहे जगाच्या एकशे यादीतलं एक देश कमी करा आणि आता तातडीनं पाकिस्तानवर हवाई हल्ला नौदलाचा हल्ला आणि लष्कराचा हल्ला करून एकट्याच एक कायमचं दुखणं मिटून टाका एवढी माझी मान्य पंतप्रधानांना विनंती आहे जय हिंद जय